गेल्या 5 दशकांमध्ये संपूर्ण जगभरात पर्यटन या विषयाची संकल्पनाच पूर्णपणे बदलली आहे. अर्थात त्यामुळे प्रवाशांना अतिशय सुखावह, आरामदायी सहलींचा लाभ होत असून एकदा का तुम्ही एखाद्या देशाला भेट देण्याचे ठरविले तर त्या देशाची इत्यंभूत माहिती देणाऱ्या असंख्य वेबसाईट्स घडविणाऱ्या अनेक संस्था आजमितीला कार्यरत आहेत. अर्थात ही सवलत आंतरराष्ट्रीय पर्यटन संघटनेमुळे उपलब्ध झाली आहे. आता पर्यटन व्यवसायाला पूरक ठरणारे सर्वच उद्योग देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणावर हातभार लावत आहे, हे लक्षात आल्यामुळे प्रवाशांचे व्यवस्थापन करणाऱ्यांच्याही व्यवसायात तेजी आली आहे. गेल्या 5 दशकांमध्ये पर्यटन व्यवसायांमध्ये वेगवेगळ्या शाखा विकसित झाल्या आहेत. त्यामध्ये वैद्यकीय पर्यटन, साहसी विज्ञान पर्यटन अशा विविध शाखांनी अनेक देशांच्या पर्यटन क्षेत्रांमध्ये पाळेमुळे रुजवली आहेत. विशेष म्हणजे अशा विशिष्ट हेतूने केलेल्या पर्यटनाला अनेक देश प्राधान्याने सोयी आणि सुविधा पुरवितात. त्यामुळे पर्यटकांना कमी पैशात चांगल्या सुविधा मिळू शकतात. वैद्यकीय क्षेत्रांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान विकसित झाले आहे. नवनवीन उपचार पद्धतींचा अवलंब केला जात आहे. शस्त्रक्रियेसाठी आधुनिक यंत्रसामुग्री आता भारतात उपलब्ध आहे. त्यामुळे वैद्यकीय पर्यटनासाठी भारतात येणाऱ्या परदेशींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. विशेष म्हणजे वैद्यकीय आणि चित्रपट पर्यटनाच्या क्षेत्रात भारतातील गोवा या राज्याचे नाव जागतिक नकाशावर ठसठशीतपणे उठून दिसत आहे. पॅरा. भारताच्या आर्थिक विकासाचा विचार केला तर पर्यटन व्यवसाय अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि हाच उद्योग सातत्याने वृद्धी करतोय. या संदर्भांमध्ये जागतिक प्रवासी आणि पर्यटन मंडळाने एक माहिती प्रसिद्ध केली. त्यानुसार सन 2012मध्ये 6.4 दश अब्ज रुपये महसूल भारताने पर्यटन व्यवसायातून जमा केला. देशांतर्गत उत्पन्नांमध्ये या महसुलाचा 6.6% वाटा आहे. विशेष म्हणजे पर्यटनाला पूरक ठरणाऱ्या व्यवसायांमुळे 39.5 दशलक्ष जणांना काम मिळाले. हे प्रमाण एकूण रोजगाराच्या 7.7% आहे. सन 2013 ते 2023 या 10 वर्षाच्या काळात पर्यटन क्षेत्राची प्रतिवर्षी 7.9% वाढ होईल असा अंदाज तज्ज्ञांचा आहे. त्याचबरोबर आगामी दशकांमध्ये पर्यटन क्षेत्रात प्रचंड वृद्धी अनुभवणाऱ्या देशांमध्ये भारताचा तिसरा क्रमांक असेल. भारतामध्ये सर्वात जास्त वृद्धी वैद्यकीय पर्यटन क्षेत्रांमध्ये होत आहे. अलीकडे केलेल्या पाहणीत भारतात केवळ वैद्यकीय कारणासाठी येणारे आणि आल्यानंतर उपचार घेऊन प्रेक्षणीय स्थळे पाहणाऱ्या परदेशी पर्यटकांच्या संख्येत दरवर्षी 30% वाढ होत आहे. सन 2015 अखेरपर्यंत वैद्यकीय पर्यटकांची संख्या 95 अब्जांपर्यंत.